बांगलादेशी नागरिकांना मदत करणाऱ्यांना गय केली जाणार नाही, राज्यमंत्री योगेश कदम. राज्यातील बेकायदेशीर बांगलादेशी नागरिक हे देशाच्या सुरक्षेसाठी गंभीर धोका असल्याचं नमूद करत अशा नागरिकांना मदत करणाऱ्यांवर कठोर कारवाई होईल असा इशारा राज्याचे महसूल व गृह राज्यमंत्री योगेश कदम यांनी दिलाय. ते मंगळवारी नाशिक दौऱ्यावर होते. शासकीय विश्रामगृहात पत्रकारांशी संवाद साधताना कदम यांनी सांगितले की बांगलादेशी नागरिकांना भारतात वास्तव्यासाठी आवश्यक कागदपत्रांची मदत पश्चिम बंगाल, विशेषतः कलकत्तामधून होत असल्याचा अंदाज आहे. यामुळे बेकायदेशीररित्या देशात स्थायिक होणाऱ्या या नागरिकांविरुद्ध पावले उचलण्याची प्रक्रिया महायुती सरकारने सुरू केली आहे. मालेगावच्या घटनांमधून असे समोर आले आहे की काही लोक बांगलादेशी नागरिकांना मदत करीत आहे. अशा प्रकारची मदत करणाऱ्यांना कदापिही गय केली जाणार नाही, असे कदम यांनी स्पष्ट केले. जन्मदाखल्यांच्या प्रक्रियेत सवलत नाही. राज्यातील तहसीलदार आणि इतर अधिकाऱ्यांनी जन्मदाखल्यांची प्रक्रिया किचकट केली जाऊ नये अशी मागणी केली आहे. मात्र या संदर्भातील निवेदन अद्याप शासनाला प्राप्त झालेले नसून आले तर त्यावर विचार करण्यात येईल असे कदम यांनी सांगितले. महायुती सरकारने देशाच्या सुरक्षेसाठी कठोर भूमिका घेतल्याचं ते म्हणाले. बांगलादेशी नागरिकांच्या समस्येवर निपक्षपाती निपक्षपाती पद्धतीने आणि कायद्याच्या चौकटीत राहून उपाययोजना केली जाईल असे त्यांनी अधोरेखित केले. राज्य सरकारच्या या ठाम भूमिकेमुळे बांगलादेशी नागरिक व त्यांच्या समर्थकांविरुद्ध सरकारचे धोरण आणखी कडक होईल असा संकेत त्यांनी यावेळी दिला.
सूचना पोलीस प्रशासनाच्या ला ज्या दिलेल्या आहेत त्याची अंमलबजावणी आणि खास करून अँटी ड्रग कॅम्पेन्स हे माझ्या अंडर येणाऱ्या ज्या अकरा कमिशनरेट आहेत त्या प्रत्येक अकरा कमिशनरेटचा मी ड्रगच्या बाबतीत देखील विशेष आढावा मी घेतो आणि माझ्या सूचना देखील मी केलेल्या आहेत. आणि अगदी झोपडपट्टीमध्ये राहणारा तरुण देखील आणि एक हाय सोसायटीमध्ये राहणारा तरुण देखील आज ड्रगच्या आहारी गेलेला आपल्याला पाहता जाताना आपण पाहतो. त्याच्यावरती आपल्याला कसा आळा घालता येईल, ड्रग पे पेडलर्सवरती आजपर्यंत नाशिक पोलिसांकडनं काय कारवाई केली गेली ह्याचा रिव्ह्यू मी घेतलेला आहे. आणि तिथे सूचना देत असताना मी सूचना केलेली आहे की ड्रगच्या बाबतीमध्ये झिरो टॉलरन्सच्या बाबतीमध्ये देखील मी तिथे पोलीस प्रशासनाला सूचना केलेल्या आहेत की जे काही कन्झम्पशन चाललेलं आहे, ड्रग कन्झ्युम जे करतायत, जे ड्रगचं सेवन करतायत त्यांच्यावरती देखील तितकीच कार कारवाई आणि त्यांच्यावरती देखील तितकंच लक्ष हे पोलीस प्रशासनाचं असणं गरजेचं आहे. एकंदरीत ड्रगच्या बाबतीमध्ये कडक कारवाई करण्याचे निर्देश आज मी नाशिक पोलीस प्रशासनाने आज दिलेले आहेत. दुसरं, ज्युवेनाईल केसेस म्हणजे अल्पवयीन मुलांचं क्राईममध्ये वाढणारे इन्व्हॉल्वमेंट ही एक महाराष्ट्राकरता किंवा आपल्या देशामध्ये एक चिंताजनक बाब आहे. त्या बाबतीमध्ये देखील आपल्याला काही कॅम्पेन्स असे सुरू करावे लागतील ज्यामध्ये ज्युव्हेनाईल जे आहेत, म्हणजे जे अल्पवयीन मुलं आहेत किंवा मुली आहेत त्यांना क्राईमपासून दूर घेऊन जाण्यासाठी एक विशेष कॅम्पेन आपण रन केलं पाहिजे, अशी मी सूचना आज पोलीस प्रशासनाला दिलेली आहे. विशेष कॅम्पेन पोलिसांकडनं सुरू केलं गेलं पाहिजे, जेणेकरून त्यांचं माइंड, त्यांचं जे लक्ष जे आहे ते क्राईमवर डायव्हर्ट होऊन स्पोर्ट्स म्हणा किंवा अन्य कुठल्या ॲक्टिव्हिटीकडे लागेल, ह्यासाठी इनिशिएटिव्ह घेण्याची सूचना मी केलेल्या आहेत. की येत्या एक दीड वर्षामध्ये नाशिकमध्ये होऊ घातलेला आहे. त्या कुंभमेळ्याच्या साठी देखील जे काही आपल्याला इन्फ्रास्ट्रक्चर लागणार आहे किंवा पोलीस प्रशासनाला जी काही मदत लागणार आहे, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तीन दिवसापूर्वीच कुंभमेळ्याच्या बाबतीमध्ये आढावा बैठक घेतली होती पोलीस प्रशासनाची आणि ओव्हरऑल प्रशासकीय सगळ्या बाबींची. त्यांनी ज्या ज्या सूचना केलेल्या आहेत त्याची देखील अंमल अंमलबजावणी तर होईलच, परंतु त्यावेळेला पोलीस प्रशासनाकडनं शासनाकडे ज्या काही मागण्या केल्या आहेत इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीमध्ये त्याचा देखील एक पाठपुरावा म्हणून माझ्याकडनं केला जाईल. आणि कुंभमेळा हा तिथे तिथे कुंभमेळा पार पडत असताना इन्फ्रास्ट्रक्चर असेल किंवा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही किंवा सुरक्षेच्या त्या दृष्टीने तिथे जे काही उपाययोजना करायच्या आहेत त्यासाठी सगळ्या यंत्रणा ह्या पोलीस प्रशासनाला पुरवल्या जातील. उपाययोजना पोलीस प्रशासनाकडनं काय केलं जातं त्याची माहिती घेणं आणि ज्या काही सूचना मला द्यायच्या होत्या त्या सूचना देण्याच्या बाबतीत माझा आजचा हा दौरा होता. मला वाटतं आपण काही प्रश्न असतात.
आज आपण
अधिकृत रिक्षा थांबा तातडीने तुम्ही आयडेंटिफाय करा आणि ते मंजूर करा, अशा पद्धतीच्या सूचना मी ट्रॅफिक मुंबई नाशिक पोलिसांना मी केलेल्या आहे. त्यामध्ये आपल्या अडचण येते असं कुठेही दिसून येत नाहीये, परंतु मला वाटतं एकंदरीत महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत मागच्या तीस पस्तीस वर्षामध्ये सर्वात जास्त पोलीस भरती ही आमच्या महायुती सरकारने केलेली आहे. पोलीस डिपार्टमेंटमध्ये मनुष्यबळ वाढवण्यासाठी आमच्या सरकारने अतिशय चांगले ठोस पावलं उचललेली आहेत.
येत्या काळात आणखी साहेब, मागच्या काही दिवसात
तर आगामी सिंहस्थ कुंभमेळा आहे दोन हजार सत्तावीसला, तर त्या दृष्टिकोनातून पोलीस आयुक्तालयाच्या म- कक्षा विस्तारण्याचा काही मागे एक दोन वर्षापूर्वी प्रयत्न होता की जेणेकरून त्र्यंबकेश्वर पर्यंत पूर्ण नाशिक शहर आयुक्तालयाचा असा काही आपण प्रयत्न करणार?
तो प्रस्ताव शासनाकडे त्यांनी सादर केलेला आहे आणि मला वाटतं फक्त कुंभमेळ्याच्या दृष्टीने नाही तर ओव्हरऑल जे काही आता फक्त तेरा पोलीस स्टेशन हे नाशिक शहराच्या अंडर येत आहेत. नाशिक शहराचा हा विस्तार आता हळूहळू वाढत चाललेला आहे आणि भविष्याच्या दृष्टीने देखील तिथे तो विस्तार वाढणं हे गरजेचं आहे. तसा प्रस्ताव जो शासनाकडे गेलेला आहे, नक्कीच मी मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करून त्याला लवकरात लवकर मंजुरी मिळवून घेऊन कुंभमेळ्यासाठी तो उपयोगी आहेच, परंतु नाशिकच्या भविष्याच्या डेव्हलपमेंटच्या आणि याच्या दृष्टीने देखील ते महत्त्वाचं आहे, म्हणून त्याला लवकरात लवकर मंजुरी मिळवून घ्यायचा माझा प्रयत्न असेल.
साहेब.
घटना ह्या ज्यावेळेला नाशिक शहरामध्ये वाढत होत्या त्यानंतर पोलीस प्रशासनाकडनं जे काही ॲक्शन घेतलं गेलं आहे त्यांनी त्याचा आकडा देखील माझ्यासमोर ठेवला आहे. मला वाटतं अडीचशेपेक्षा जास्त केसेस ह्या चेन स्नॅचिंगच्या मागच्या आठ महिन्यामध्ये आपल्या नाशिक पोलिसांनी रजिस्टर केलेल्या आहेत. आणि मला वाटतं दोन प्रमुख गँग ह्याच्यामध्ये ॲक्टिव्ह होतं, त्यांना देखील पोलिसांनी पकडलेलं आहे, त्यांना अटक केली गेलेली आहे. आणि भविष्यामध्ये ह्या घटना घडू नये ह्यासाठी मला एक नाशिक पोलिसांचं मला एक कौतुक करायचं आहे. खास करून सीपींनी जे काही इनिशिएटिव्ह सुरू केलं आहे, ऑनलाईन त्यांच्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत, त्या सोशल मीडियाच्या त्यांच्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्या त्यांनी चांगल्या प्रमाणात वाढवलेल्या दिसत आहेत. आणि एक चांगला प्लॅटफॉर्म व्हॉट्सअपच्या माध्यमातून त्यांनी नाशिक करांसाठी त्यांनी उपलब्ध करून दिलेला आहे आणि त्याचा चांगला उपयोग चेन स्नॅचिंग असेल किंवा गुंड प्रवृत्तीचे जे काही लोक नाक्यावरती बसणं असेल किंवा कुठेही नाक्यावरती बसणं, दारू पिणं असेल, अशा लहान सहान घटना ज्या भविष्यामध्ये ते मोठं स्वरूप घेऊ शकतात, त्यांना थांबवण्यासाठी त्यांनी जे काही ऑनलाईन इनिशिएटिव्ह घेतला आहे त्याला चांगला रिस्पॉन्स मिळताना दिसतोय. तर मला वाटतं चेन स्नॅचिंगचं ज्या काही गँग त्यांनी आजपर्यंत पकडलेल्या आहेत, एक चांगलं इनिशिएटिव्ह, चांगली ॲक्शन त्यांच्याकडे घेतली गेली आहे, परंतु भविष्यामध्ये ते घडू नये यासाठी प्रिव्हेंटिव्ह प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन देखील नाशिक पोलिसांनी घेतलेली दिसते.
नाशिक.
ती नाशिक कमिशनरेटची आहे की एक ॲडिशनल सी पी स्तरावरचे नाशिक साठी अधिकारी असावेत ट्रॅफिकसाठी, तर त्या मागणीचा नक्कीच आम्ही पूर्तता करून देऊ. आणि पुणे शहर असेल, नाशिक शहर असेल, मगाशी म्हटल्याप्रमाणे ही औद्योगिकदृष्ट्या तर वाढतच आहेत, परंतु एक फायनान्शियल कॅपिटल म्हणून आजपर्यंत फक्त आपण मुंबईकडे पाहत होतो, परंतु नक्कीच ह्याच्यामध्ये आता नाशिक आणि पुण्यासारख्या शहरांचा देखील आता हातभार वाढतोय, इन्व्हॉल्वमेंट वाढते. आणि म्हणून ट्रॅफिक ही एक वाढणं एक भविष्याच्या दृष्टीने अशी एक समस्या आहे ज्याच्यावरती आज आपण काम नाही केलं तर भविष्यामध्ये आपला त्रास होऊ शकतो. तर त्याच्यासाठी दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, एक तर सिग्नल यंत्रणा आणि दुसरे सीसीटीव्ही. सीसीटीव्हीचा उपयोग हा ट्रॅफिकसाठी देखील होतो आणि क्राईम चा रेट कमी करण्याकरता देखील होतो. तर सीसीटीव्हीच्या बाबतीमध्ये आपण एक चांगलं इनिशिएटिव्ह नाशिक पोलिसांनी काही महिन्यांपूर्वी घेतलं होतं. त्याच्यामध्ये सी एस आर फंड त्यांनी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करून घेतला होता आणि जवळपास पाचशे सीसीटीव्हीज हे सी एस आर फंडामार्फत आणि प्रायव्हेट जे काही एंटिटीज आहेत त्यांच्याकडे त्यांनी मागून घेऊन त्यांनी इन्स्टॉल केलेले आहेत. परंतु रिक्वायरमेंट मी सांगितलंय की आपल्याला तातडीची सीसीटीव्हीचे जे काही आपल्याला यंत्रणा उभी करायची आहे तर त्याच्यामध्ये तातडीचे तुम्हाला सीसीटीव्हीची रिक्वायरमेंट काय आहे ती एक मागणी मी माझ्यासमोर त्यांना ठेवायला सांगितलं आहे, ती आज किंवा उद्यापर्यंत माझ्यापर्यंत देतील. आणि सिग्नल सिग्नल यंत्रणा, आपल्याकडे सिग्नलची यंत्रणा ही जरा कमकुवत दिसते. नाशिक स्मार्ट सिटीच्या माध्यमातून ज्या काही जे काही कामं केली जात आहेत ते जरा संथगतीने होताना दिसत आहेत आणि त्याचा कंट्रोल हा पोलीस प्रशासनाकडे नाही आहे. आणि म्हणून नक्कीच भविष्यामध्ये तो एक विचार करण्यासारखा आहे की सिग्नल यंत्रणा ही स्मार्ट सिटी मार्फत जरी करण्यात येत असली, महानगरपालिकेच्या अंतर्गत जरी असली तर सुद्धा त्याच्यावरती पोलीस प्रशासनाचा थोडा कंट्रोल असणं गरजेचं आहे, तर आणि तरच आपण ट्रॅफिकवरती कंट्रोल मिळवू शकू. दुसरं एक गोष्ट निदर्शनास आली की आपल्याकडे रिक्षाची संख्या देखील बऱ्यापैकी आहे. रिक्षा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.